मस्त आणि क्रिप्सी बनते एकदम कुरकुरीत. हा बघा मंडळी, पूर्ण तळून आम्ही याच्यामध्ये काढलेले आहेत आणि ही झाले कालवा भजी. मुगाच्या पिठामध्ये ही आपण कालवा भजी बनवलेली आहेत. तर बघा अतिशय कुरकुरीत. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुमच्या सर्वांच्या टायटलवरून लक्षात आलं असेल आणि खरोखरच बाहेर खूप खूप पाऊस आहे आणि पाऊस म्हटल्यावर थोडीशी गरम चहा आणि कांदा भजी अशी प्रत्येकाला सवय आहे खाण्याची. तर म्हटलं काहीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही ही पहिल्यांदाच रेसिपी बनवतोय. इतर लोक बनवतात पण ही पहिल्यांदाच रेश्मा ट्राय करणार आहे रेसिपी बनवण्याचा. तर आज आम्ही कांदा भजी न बनवता काहीतरी वेगळा पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करतोय. तर वेगळा पदार्थ म्हणजे काय, तर कालवा भजी असा प्रकार आहे रेसिपीचा आज बनवण्याचा. तर मंडळी, रेश्मा पहिल्यांदाच ही रेसिपी बनवते, तर बघूया कशा प्रकारे ती बनवते रेसिपी. तिच्या आईने थोडक्यात सांगितली होती ही रेसिपी अशा पद्धतीची बनवली जाते, गावाकडे बनवतातच, पण पावसाळा आहे, थोडंसं वातावरण अगदी क्लायमेट कांदा भजी खाण्याचं आहे, पण कांदा भजी न खाता आम्ही कालवा भजी खाणार आहोत. आणि रेश्माने तशी तयारीसुद्धा केलेली आहे. तर गावावरनं कालवा आलेले आहेत. तर चला मंडळी, रेसिपी कशा पद्धतीने ती बनवते ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तर सुरुवातीला आपण काय बघणार आहोत रेश्मा? कालवा आलेले आहेत, तर कालवा साफ करून घ्यायचे आहेत, कारण का त्यांना थोडीशी आहे ना कच लागलेली असते, तर ती पूर्ण साफ करायची आहेत.
हा, साफ करून.
मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होता गावचा आमचा बीच म्हणजे समुद्राचा किनारपट्टी, त्यावेळेला ती कालवा कशी फोडतात तर मी दाखवण्याचा प्रयत्न केला होता. तो तुम्हाला व्हिडिओ बघायला लागेल की कशा प्रकारे ते कालवा फोडतात. तर चला मंडळी, बघूया. पहिल्यांदा ती कालवा साफ करायची असतात आणि बघा रेश्मा साफ करायला घेतलेले आहेत. खरं तर आईने साफ करूनच पाठवलेली आहे ना, पण ती थोडक्यात थोडी धुवून घ्यायची असतात, थोडी वशाट असते. तर आजचा व्हिडिओ आहे रेसिपीचाच, पण रेसिपी थोडी वेगळी आहे. तर मंडळी बघूया कशा प्रकारे ती कालवा असतात. कालवा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. बाहेर पावसाने सुरुवात केलेली आहे आणि अतिशय क्लायमेट चांगला आहे. तर अशा पावसाच्या वातावरणात पुढं भजी खाण्याची इच्छा होते. तर आज आम्ही कांदा भजी न बनवता कालवा भजी बनवणार. अतिशय कुरकुरीत होते ती कशी होते पहिल्यांदा रेसिपी आहे. तर चला बघूया, पहिल्यांदा ती साफ करून घ्यायची आहे. तर मंडळी बघा, अतिशय मोठी मोठी कालवा आलेली आहेत. ही कालवांचा प्रकार आहे हा. तर ही खाऱ्या पाण्यातच आणि दगडीमध्येच भेटतात. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला होता की कशा प्रकारे कालवा फोडले जातात आणि कुठे कालवा भेटतात. तर तो तुम्हाला व्हिडिओ बघायला लागेल. मी लिंकमध्ये तो व्हिडिओ पाठवणार आहे, कारण का आमच्या समुद्राच्या किनारपट्टीवर ही भेटतात कालवा. तर गावावरून आलेत, तर अशा प्रकारे पाण्यात सुरुवातीला टाकलेले आहेत आणि ही खूप वशाट असतात. काय ग रेश्मा?
हा.
तर ही वशाट असतात. तर आज आम्ही बनवणार आहोत कालवा भजी. तर व्हिडिओ मंडळी संपूर्ण पाहत राहा. तर तर मंडळी बघा कशा प्रकारे साफ केली जाते. तर रेश्मा, तू पहिल्यांदाच ही रेसिपी बनवते ना?
हा, भजी पहिल्यांदा.
पहिल्यांदाच काहीतरी वेगळा बनवण्याचा प्रयत्न करणार आहे ना तू? आपल्या हां, काहीतरी नवीन बनवण्याचा प्रयत्न करते.
काहीतरी नवीन.
रेसिपी तिलासुद्धा बनवायची आवड आहे, ती वेगवेगळ्या पद्धतीची रेसिपी बनवतच असते. तर कधी वेळ भेटला तर आम्ही रेसिपीचा व्हिडिओ बनवतो. आम्हाला 2-3 दिवसांनीच वेळ भेटतो काय रेश्मा?
हो.
तर बघत राहा व्हिडिओ कशी रेसिपी बनवते. तिच्या आईने थोडक्यात सांगितली होती, तर ती म्हटली ट्राय करते, तर व्हिडिओ तुम्हाला शक्य झाला तर बनवा. तर मंडळी व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर कालवा बहुतेक साफ करून झालेले आहेत है ना? तर बघा ही आहेत कालवा. आणि त्यांना पहिली सुरुवातीला काय पाण्यात टाकायला लागतं ना ग?
हा, त्याला दगड असते.
पाण्यात हा दगड कच असते, कारण का ही दगडामध्ये भेटते ना, तर सुरुवातीला त्यांना पाण्यामध्ये टाकायला लागतं. ते बघा पूर्ण साफ करून झालेले आहेत ना रेश्मा?
हो हो.
तर आता साफ वगैरे केलेलं आहे, पण त्या अगोदर काय आपण गॅसवर काय आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे ना आता ग?
हो हो.
मंडळी बघा रेश्मा कढईत आपले ना, तर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे भजी तळण्यासाठी.
हम्म. कढई तेल तापायला ठेवलंय कढईमध्ये. नाही, तेल तापत मॅग्नेट करून घेऊया.
हां, तर मंडळी बघा तेल वगैरे एक बाजूला आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि मॅग्नेट करायला ही आपण यांना मसाला आपल्याला टाकायचा आहे आता याच्यामध्ये.
हा, सर्वात पहिले मुगाचं पीठ घेते. हे घरी भाजून बनवलेला पीठ असतो मुगाचा.
तर मंडळी बघा आपण ती साफ केलेली कालवा होती, त्याच्यामध्ये सर्वात प्रथम रेशमानी मुगाचं पीठ घेतलेलं आहे. तिच्या आईने तिला रेसिपी सांगितलेली आहे, तर त्या पद्धतीने ही रेसिपी बनवण्याचा ती प्रयत्न करते. बरोबर ना रेश्मा?
थोडासा तांदळाचा पीठ टाकते
हां, थोडंसं आता तांदळाचं पीठ कशासाठी घेते ते पण सांग.
कुरकुरीत होण्यासाठी.
हां बरोबर आहे. मंडळी बघा मुगाचं पीठ टाकल्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करते ती, कारण का क्रिप्सी होण्यासाठी. तर मंडळी बघा आपण काय काय त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत, इन्क्लुड्स काय काय टाकणार आहोत, तर ते आपण व्यवस्थित बघा. संपूर्ण व्हिडिओ बघणार तर तुम्हाला ती व्हिडिओची रेसिपीसुद्धा कळणार आहे. आणि काय हा
मसाला लाल तिखट, आपला घरगुती मसाला,
लाल तिखट, हां, जो आम्ही डेली प्रत्येक रेसिपीमध्ये जो मसाला ॲड करतो तो आम्ही घरगुती मसाला याच्यामध्ये ॲड केलेला आहे आता. तर रेसिपी बघत राहा मंडळी.
हल्दी पावडर,
त्याच्यानंतर क्वांटिटीनुसार आपण हळद पावडर टाकतो. प्रत्येकाच्या रेसिपीमध्ये हळद या सगळ्या गोष्टी असतात, तर हळद आपण टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर काय गं,
थोडासा गरम मसाला,
थोडासा याच्यामध्ये गरम मसाला ॲड करते. तर तुम्हाला देखील करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
तांदळाचं पीठ यासाठी आम्ही टाकलेलं आहे कारण का जेणेकरून ती भजी, हां, भजी क्रिस्पी बनली पाहिजे, म्हणजे कुरकुरीत.
क्रिस्पी बनली पाहिजे.
आणि अतिशय मला वाटतं आहे रेसिपी छान होणार आहे, पहिल्यांदाच ती प्रयत्न करते. तर
थोडासा वाटण घेतो आपण.
बघा मंडळी, याच्यामध्ये एक महत्त्वाचं तिने ॲड केलं आहे ते खोबऱ्याचं वाटण, बरोबर ना?
हा,
कारण का खोबऱ्याचं वाटण तिने ॲड केलेलं आहे. जे आपण घरगुती वाटण करतो प्रत्येक रेसिपीमध्ये टाकण्यासाठी, तर खोबऱ्याचं वाटण तिने याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर रेसिपी बघत राहा, व्हिडिओ बघत राहा.
थोडासा निंबू.
आणि मंडळी थोडासा लिंबू पिळून घेते ती, कारण का वशाटपणा घालवण्यासाठी ना.
हा, हे खूप वशाट असतं.
हां, तर मच्छीचा प्रकार असतो, प्रत्येक मच्छीच्या प्रकारामध्ये आपल्याला काय ना काहीतरी वशाटपणा असतो, तो घालवण्यासाठी लिंबूचा हा रस टाकायलाच लागतो.
लसूण पेस्ट, ही अद्रक लसूण पेस्ट.
बघा मार्केटमधून अद्रक लसूण पेस्ट आणि आम्ही आणून ठेवलेली आहे, तर ती सुद्धा याच्यामध्ये टाकायची आहे. तर पुन्हा एकदा रेसिपी कशा प्रकारे ही तयार केलेली आहेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कालवा सुरुवातीला स्वच्छ करून घेतलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मग मुगाचं पीठ, नंतर मग तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर मग तिखट मसाला, नंतर मग खोबऱ्याचं वाटण टाकलं आहे, हळद आणि मग अद्रक लसूण पेस्ट, त्याच्यानंतर लिंबू. तर आता नंतर आपल्याला शेवटला आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे.
चवीनुसार मीठ घ्यायचं आहे.
तर मंडळी बघा, शेवट आपण काय करतोय आता मीठ टाकून घेतोय. तर एवढं याच्यामध्ये मिश्रण आपण केलेलं आहे. तर रेसिपी बघत राहा मंडळी. तर चला, या बाजूला तेलसुद्धा गरम झालेलं आहे बघा, थोडं थोडी वाफा येते म्हणजे तेल तापलेलं आहे. आणि आपल्याला आता हे मिश्रण करून घ्यायचं आहे. मुगाच्या पिठाची आपण भजी बनवतोय, बरोबर ना रेश्मा?
हम्म.
बेसनच्या पिठाची पण करतात, पण मुगाच्या पिठाची चांगली चविष्ट होतात, हा ना.
हो.
आता आम्ही मागं चिंबोऱ्यांचा पण आपण रेसिपी बनवला होता, त्या चिंबोऱ्यांच्या भरतामध्ये आम्ही मुगाचाच पीठ वापरला होता.
हा,
तर हे पूर्ण आपण कालवाना पूर्ण रेसिपी अशी जशी कांदा भजी बनवतात त्याच प्रकारे ही रेसिपी असते. तर मंडळी बघूया कशा प्रकारे पहिल्यांदाच ती प्रयत्न करते बनवण्याचा. तर मंडळी बघा, आपली पूर्ण रेसिपीची तयार झालेली, तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला सोडायचं आहे एक एक. तर चला बघूया कशा प्रकारे होते.
तेल खूपच गरम झालंय. मला वाटतं तेल जास्तच गरम झालंय.
तेल बघा मंडळी, जास्त तेल गरम झालेलं आहे आणि लगेच लगेच होते. तर मीडियमवर करावं लागेल ना, तेल थोडंसं मीडियमवर करावं लागेल.
हा, तू सोडताना घे.
तर मंडळी थोडंसं गॅस आपल्याला स्लो करायचे आहे, मीडियम करायचे आहे, नाहीतर ते करपून जातील ना, खाले खाले होतील.
हम्म.
तर बघत राहा मंडळी रेसिपी कशा प्रकारे होते.
आणि याच्या जोडीला काय भाकरी.
भाकरी.
आणि तर मंडळी बघा, आपली अतिशय म्हणजे स्लो ना, थोडी मीडियम गॅस आपण ठेवलेली आहे, जेणेकरून ते करपायला नको म्हणून.
हा.
तर बघा आपली रेसिपीची प्रोसेस सुरू आहे. अतिशय म्हणजे अगोदर आम्ही गरम तेल केला फुल आणि त्याच्यानंतर मग आता मीडियम गॅसवर हे आपल्याला भजी तळून घ्यायच्या आहेत. तर तळण्यासाठी प्रक्रिया निदान 5 ते 7 मिनिटं लागतात, व्यवस्थित तळायला लागतात ती, कारण की आपण कच्ची केलं डायरेक्ट तळतोय ना, तर तेल पॉवरफुल गरम करायचं, नंतर मीडियमवर करायचं आहे ना रेशमा.
हो हो. हा हा.
तर बघत राहा रेसिपी आमची कशा प्रकारे बनते. तर बनल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी कशा प्रकारे झालेत आणि थोडीशी क्रिप्सी कुरकुरीत बनणार आहे. तर मंडळी बघत राहा रेसिपी. तर 5-7 मिनिटं लागतात त्यांना शिजायला. आपल्याला ते तळूनच घ्यायचे आहेत. जशा प्रकारे आपण कांदा भजी तळताना आपण बघतो की कशा प्रकारे ते बनवतात, तर त्याच प्रकारे ही मुगाच्या पिठामध्ये आपण कालवाची भजी बनवलेली आहेत.
हा.
तर बघत राहा व्हिडिओ, चालत राहा. तर आपल्याला स्लो मीडियम म्हणजे मीडियम गॅसवर हे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर ते व्यवस्थित कुरकुरीत आणि
क्रिस्पी बनतील.
क्रिप्सी. तर मंडळी बघत राहा. आणि सुगंध चांगला सुटला आहे. तुझ्या हर रेसिपीला सुगंध सुटला.
हा.
पहिल्यांदाच ट्राय करतेस पण छान प्रकारे होते. तर खाल्ल्यानंतर समजेल टेस्ट कशा प्रकारे झाले.
हम्म.
पण माझ्यामध्ये चांगले सुगंध स्मेल म्हणजे चांगला सुटला ना, तर मग ते चांगलेच लागतात.
हा. हा.
तर याच्याबरोबर भाकरीबरोबर हे खायला चांगले लागतात भजी. तर आज रात्रीचा आमच्या जेवणाचा बेतसुद्धा हाच असणार आहे.
हा.
तर मंडळी पावसाचं वातावरण आहे आणि कांदा भजी खाण्यापेक्षा काहीतरी बोललं वेगळी रेसिपी ट्राय करण्याचा प्रयत्न करू. तर रेशमानी आज मुगाच्या पिठाची कालवाची भजी बनवते.
हा.
तर मंडळी ही रेसिपी बघत राहा. तर बघा मीडियम गॅसवर हे आपण बनवून घेतोय. तर आपण थोडंसं पेपर घेतलं आहे, कारण का तेल त्याचं खेचून घेईल ना रेशमा, आणि मग ऑइली पण नाही होणार, कारण का आपण घरी करतो तर थोडंसं तेल वगैरे त्यांना राहतो.
हा.
पहिल्यांदाच रेसिपी आम्ही ट्राय करतोय. तर बघा, तर थोडंसं पेपर घेतलेलं आहे, त्या पेपरवर ते काढून घ्यायचे आहेत. तर बघा मंडळी, अतिशय म्हणजे सुगंध सुटला आहे, स्मेलसुद्धा चांगला सुटला आहे. तुम्हाला जर कधी ही रेसिपी ट्राय करायची असेल तर तुम्हीसुद्धा करू शकता. मार्केटमध्ये कालवा भेटतात, वाटा भेटतो, त्यानुसार तुम्ही आणून त्या कालवाची भजीसुद्धा बनवू शकतात. तुम्ही बेसनचं पीठ वापरायचं असेल तर तोसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण आम्ही मुगाचं पीठ वापरलेलं आहे. तर पहिला राऊंड आमचा झालेला आहे, तर दुसऱ्या राऊंडमध्ये आता बघूया. तर चला परत त्याच मीडियम तेलावर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. तर टेस्ट करून बघितली असती, पण आमची आई बोलायची की तळताना कधीही कुठली तेलकट वस्तू खाऊ नये ना, कारण का फोड्या उठतात बोलतात चेहऱ्यावर.
हा.
अशी एक गावची एक म्हण आहे की तळत असताना चुलीवरची किंवा गॅसवरची वस्तू कधीच खाऊ नये, कारण का चेहऱ्यावर फोड्या वगैरे उठतात.
हा.
म्हणून आता खाऊन टेस्ट सांगितली असती रेशमा, पण नाही, ते आई म्हणते ना, गावची एक प्रथा आहे.
हा.
तर म्हटलं तुम्हाला पण दाखवली असती, पण आपण ही पूर्ण रेसिपी झाल्यानंतरच तुम्हाला टेस्ट दाखवतो मंडळी. तर बघत राहा, पहिल्या राऊंडमध्ये एवढं बनलं तर दुसरा राऊंड.
मस्त क्रिस्पी बनले.
हां, क्रिप्सी आणि कुरकुरीत बनले बघा, बरोबर कुरकुरीत आहे. तेल खेचण्यासाठी पेपर ठेवलेला आहे डिशमध्ये, जेणेकरून तेल ते खेचून गेलं आणि अजून क्रिप्सी होतील. तर मंडळी रेसिपी बघत राहा. मस्त आणि क्रिप्सी बनते एकदम कुरकुरीत. हां
हम्म.
बघा मंडळी, पूर्ण तळून आम्ही याच्यामध्ये काढलेले आहेत आणि ही झाले कालवा भजी. मुगाच्या पिठामध्ये ही आपण कालवा भजी बनवलेले आहेत. तर बघा अतिशय कुरकुरीत झालेले आहेत. तर मंडळी बघा अतिशय कुरकुरीत झालेले आहेत. तर आणि स्मेलसुद्धा चांगला सुटलेला आहे, जेणेकरून प्रत्येकाला इच्छा होईल अशी खाण्याची. तर पावसाचं वातावरण आणि पावसाला कांदा भजी खाण्याची इच्छा होते, तर म्हटलं काहीतरी वेगळी रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करू. तर मंडळी आज आम्ही बनवली कालवा भजी, मुगाच्या पिठामध्ये कालवा भजी बनवलेली आहे. तर अतिशय चांगल्या प्रकारे मी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी बघा कालवा रेसिपी रेडी झालेली आहे आणि अतिशय स्मेलसुद्धा चांगला सुटलेला आहे. जेवायला थोडासा वेळ लागणार आहे, तर म्हटलं चला रेसिपी झाली तर तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कशा प्रकारे झालेली आहे. तर बघा अतिशय क्रिप्सी म्हणजे कुरकुरीत झालेली आहे. मुगाच्या पिठामध्ये आम्ही ही बनवली.
एक नंबर.
मस्त आहेत ना?
जास्त तिखट हा, जास्त तिखट पण नाही आणि खारट पण नाही, अतिशय मीडियम, खाण्यासाठी चांगली आहे हा.
तुम्ही पण करून बघा.
भाकरीबरोबर आणि जेवायला पण चांगली मजा येईल आता. तर मंडळी बघा, अतिशय चांगल्या प्रकारे ही रेसिपी बनली. पहिल्यांदा बनवला पण अतिशय चांगल्या प्रकारे ही रेसिपी बनली. तर तुम्हाला जर ही बनवायची असेल घरगुती तर तुम्हीसुद्धा हे ट्राय करू शकता. संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार. तर मंडळी चला इथेच थांबतो, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. काय मंडळी, Reshma bye bye.
हां हां. Bye bye.